श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत पंचम स्थानामध्ये, पंचम भावामध्ये राहुदेव आल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये कोणकोणते संघर्ष, कोणते सुख प्राप्त होते आणि कुठल्या बाबतीमध्ये विशेष काळजी करावी लागते, या सर्व संदर्भातली माहिती जाणून घेताना आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहणार आहे तुमच्यासाठी. अगदी शास्त्रोक्त पद्धतीने साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला लगेचच समजेल अशा पद्धतीने ही माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. नक्की आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. लग्न कुंडलीतील पाचवं घर हे सूतस्थान म्हणून ओळखलं जातं. पाचव्या स्थानावरनं आपण संततीचं सौख्य कसं मिळणार आहे, आपलं शिक्षण कसं होणार आहे, आपल्या जीवनामध्ये प्रियकर किंवा प्रियसी यांचं सुख आपल्याला कसं मिळणार आहे, या या पाचव्या स्थानावरती आपण पोटाचे विकार सुद्धा पाहत असतो. तर आपण माहिती घेत आहोत तर यामध्ये संमिश्र पद्धतीने माहिती घेणार आहोत. जसे शुभ परिणामकारक राहुदेव फळ देणार आहेत तसेच अशुभ सुद्धा देणार आहेत. त्यामुळं राहुदेवांची संमिश्र माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. पंचम स्थान हे शिक्षणाचं दर्शवलं जातं, त्याबरोबर संततीचं दर्शवलं जातं. शिक्षणामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं शिक्षण घेताना सातत्याने अडचणी जर येत असतील तर नक्कीच तुमच्या कुंडलीतील राहुदेव हे नीच राशीचे आहेत का हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर राहुदेव जेव्हा नीचीचे होतात त्यावेळेस तुम्हाला वारंवार शिक्षणासाठी किंवा शिक्षण अर्जित करून घेण्यासाठी आर्थिक अडचणी आणतात आणि ते शिक्षण पूर्णत्वाला नेताना खूप उशीर लागतो आणि त्या माध्यमातून तुम्हाला महत्त्वपूर्ण कार्य किंवा सक्सेस हा थोडासा वयाच्या उशिरा मिळतो. हे फळ तुम्हाला राहुदेव पंचमात नीचीचे असताना मिळते. उच्चीचे जर राहू असतील तर मात्र तुमच्या जीवनामध्ये शिक्षणातनं उत्कर्ष होतो. जे तुम्ही शिक्षण घेणार आहात, जी तुमची शिकण्याची इच्छा आहे, जिज्ञासा आहे, तिथपर्यंत घेऊन जाणं आणि ते शिक्षण तुमच्याकडनं व्यवस्थित पूर्ण करून देणं हे शुभ परिणामकारक फळ राहुदेव नक्कीच देतात. राहुदेव पंचमात आले की नागदोष निर्माण होतो आणि हा नागदोष तुम्हाला वयाच्या बेचाळीस वर्षापर्यंत सक्सेस पासनं दूर ठेवतो किंवा प्रत्येक कामामध्ये अडथळे निर्माण करतो. जीवनामध्ये सक्सेस आपण फक्त पाचव्या घरावरनं पाहत नाही, त्यामुळे या गोष्टी अपवाद आहेत. परंतु पंचमामध्ये राहुदेव आल्यानंतर तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये कुठलंही शिक्षण घेतलेलं आहे तर त्या शिक्षणामध्ये परिवर्तन होतं आणि दुसऱ्या वेगळ्या पद्धतीचं शिक्षण पुन्हा घ्यावं लागतं आणि त्या माध्यमातून तुम्ही पुन्हा उदरनिर्वाहाचं साधन निर्माण करता. हे होणारं हे कुफळ निर्माण होत असेल, वारंवार तुम्हाला हे जाणीव होत असेल तर नक्की चेक करा तुमच्या कुंडलीमधील राहुदेव कोणत्या स्थानात आहेत. याबरोबरच राहुदेव हे पंचम स्थानावरनं संतती सौख्य दर्शवतात. संतती सौख्य दर्शवताना मुख्यतः मी सांगू इच्छिते की महिला वर्ग तसेच पुरुष वर्ग दोघांनाही हे राहुदेवांचं कुफळ प्राप्त होतं संततीच्या सौख्या बाबतीमध्ये.
जी काही संतती आहे तर त्या संततीबाबत तुम्ही सातत्याने काळजीत असता. त्यांच्या आरोग्यासाठी, शिक्षणासाठी तुम्हाला विशिष्ट काळजी राहते, चिंता तुम्ही करत राहता, त्या चिंतेचं चिंतन होत राहतं आणि त्यामुळे तुम्हाला मानसिक तणाव निर्माण होतो. हे फळ राहुदेव प्रकर्षाने देतात. नक्की तुम्हाला राहुदेवांचा हा दुष्परिणाम जाणवत असेल तर तुमची कुंडली चेक करा. त्याचबरोबर राहुदेव हे पंचम स्थानात असले की संततीबाबत तुम्हाला विशिष्ट काळजी चिंता राहतेच, पण त्याबद्दलच संतती होताना, संतती राहताना गर्भ खराब होणं किंवा गर्भ राहतच नाहीये, अशी गर्भपात होतोय किंवा गर्भ राहण्यासाठीच विशिष्ट वेळ गेलेला आहे, खूप वेळ वेळ व्यथित झालेला आहे, तर असं काही होत असेल तर पंचमात नीचीचा राहू असेल तर तुम्हाला या सगळ्या संघर्षाच्या तक्रारी निर्माण करून देतो. पंचमातला राहू तुमच्या संततीबाबत हा कुफळ का देतो हे सुद्धा समजून घेणं तितकंच महत्वाचं आहे. म्हणजे अपाय आहे तर त्याला कारण काय हेही तुम्हाला प्रकर्षाने जाणून घ्यायचं असतं. तर ते कारण म्हणजे तुमच्या पंचमात राहू येणं म्हणजे तुमच्या पूर्वजन्माचे जन्मामध्ये तुमच्याकडनं काही जरी चुका झालेल्या असतील, आई वडिलांची जी सेवा आपल्याकडनं झाली पाहिजे या जन्मामध्ये ती जर झालेली नसेल तर पुढील जन्मामध्ये हे फळ मिळतं की तुमच्या संततीच्या बाबतीमध्ये तुम्हाला हे अशुभ फळे मिळतात. तुमची संतती ही थोडीशी व्यसनी किंवा दुराचारी सुद्धा होऊ शकते. या पंचमातल्या राहूमुळे हे अशुभ फळ प्राप्त होतं. पंचमातला राहू हा प्रेमसुखा बाबतीमध्ये सुद्धा तुम्हाला वारंवार अपयश निर्माण करून देतो किंवा तुमच्या जोडीदार जो काही प्रियकर प्रेयसी आहे यांच्या बाबतीमध्ये तुम्हाला साशंक लव्ह पार्टनर किंवा लाईफ पार्टनर यांच्याबद्दल तुम्ही जास्त संशय वृत्ती निर्माण करून देऊन तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये त्यांचं सुख कमी प्रमाणात प्राप्त करून देतो. हे त्याचबरोबर राहुदेव पंचम स्थानामध्ये ज्यावेळेस येतात त्यावेळेस तुम्हाला पोटाचे विशिष्ट आजार त्याच्या संदर्भातली सर्जरी करायला सुद्धा लावतात. संदर्भात तुम्हाला कायमस्वरूपी कार्यरत ठेवतो आणि नोकरीतनं लाभ प्राप्त करून देतो. पंचमातील राहुदेव हे संतती सौख्य कमी प्रमाणात देतो, जसं मी सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीने संततीचं सौख्य कमी प्रमाणात मिळतं. विशेष पुरुष वर्गाला संततीकडनं कायमस्वरूपी जी साथ सोबत हवी असते मुलांच्या बाबतीमध्ये मुलांकडून ती कमी प्रमाणात मिळते ज्यावेळेस पंचमात राहू असतो. याचबरोबर पंचमस्थानातील राहू असेल तर त्या व्यक्तींना प्रकर्षाने सांगू इच्छिते की तुम्ही सट्टा, लॉटरी या गोष्टींपासून लांब राहा. पंचमातील राहुदेव हे थोडंसं व्यसनाकडे पण घेऊन जातात, व्यसनाची आवड निर्माण होते, एखादं व्यसन सातत्याने करण्याची इच्छा जागृत होते. त्यामुळे तुम्ही सुद्धा विशिष्ट काळजी घ्या, कुठल्याही प्रकारचं व्यसन तुमच्याकडनं होणार नाही या गोष्टीची प्रकर्षाने काळजी घेणं आवश्यक आहे.
पंचमातील राहुदेव पोटासंदर्भातील काही ना काहीतरी तक्रारी निर्माण करून देतो किंवा असं आपल्याला सातत्याने वाटत राहतं की मला काहीतरी पोटासंदर्भातील आजार आहेत किंवा त्यामुळे तुमचं जे कार्यक्षमता आहे, जे कार्य आहे ते तुम्ही मोठ्या प्रमाणात करू शकता, परंतु या काही गोष्टींमुळे, या काही योगामुळे, पंचमातल्या राहूमुळे तुम्ही तितक्या मोठ्या प्रमाणात ते काम करू शकत नाही. ती जी कामाची स्पीड आहे तुमची ती कमी होणं, गती मंदावणं हे कार्य पंचमातील राहुदेव करत असतात. तर पंचमस्थानातील राहुदेवांचं हे अशुभ फळ कमी प्रमाणात मिळावं, मोठ्या प्रमाणात त्यांची शुभ फळे प्राप्त व्हावी यासाठी उपासना करणं आवश्यक आहे. पंचमात राहू आहे तर तुम्ही गोमेद रत्न धारण करावा. या माध्यमातून तुम्हाला संततीचं सौख्य मोठ्या प्रमाणात मिळेल आणि तुमचा कुठलाही व्यापार असेल तर त्या व्यापारामध्ये येणाऱ्या सातत्याने अडचणी असतील तर त्या कमी होतील. करिअर बाबतीमध्ये तुम्हाला कुठलंही काम करायला गेलात आणि अपयश येते तर ते अपयश कमी करण्यासाठी सुद्धा गोमेद तुम्हाला अतिशय लाभदायक ठरू शकतो. याबरोबरच दर सोमवारी तुम्ही शंकराच्या मंदिरात जाऊन बिल्वपत्र शंकराला अर्पण करायचे आहे. पाच किंवा अकरा या प्रमाणात तुम्ही बिल्वपत्र अर्पण केल्यास तुम्हाला राहू देवांचा जो प्रकोप आहे, जो त्रास आहे तो कमी होतो आणि तुम्हाला संततीचं सौख्य, संपत्तीचं सौख्य हे मोठ्या प्रमाणात मिळतं. कारण पाचवं घर हे संपत्ती सुद्धा दर्शवतं. त्यामुळे संपत्ती नाश होणं किंवा संतती नाश होणं हे अशुभ फळे आणि कुळाचा नाश होणं हे अशुभ फळे तुम्हाला राहुदेव पंचमात आल्यामुळे मिळत असतात आणि हीच फळे आपल्याला न मिळावीत आणि चांगल्या प्रमाणात सुख उपयोगी वस्तूंचं सुख मिळावं, संततीचं सौख्य मिळावं आणि आपल्या कुळाचा उद्धार व्हावा यासाठी दिलेली उपासना नक्की करून पहा. तर आज आपण जाणून घेतलं की राहुदेव पंचमस्थानात आल्यानंतर कुठले अशुभ परिणामकारक फळ देतात आणि त्यावरती आपण कुठला उपाय करणं आवश्यक आहे. मग हे समजून घेतलं, तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये पंचमस्थानात राहू आहेत आणि सातत्याने या अडचणी येत आहेत किंवा पंचमस्थानातील राहू पापकर्तरीत आहे, अशुभ ग्रहांनी युक्त आहे, तर अशा वेळेस तुम्हाला कुठले उपाय करायचेत हे समजून घ्यायचंय, यावरती मार्गदर्शन हवंय. नक्की मला तुमची पत्रिका व्हॉट्सअप करा किंवा ती माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर नक्की तुमची पत्रिका दाखवून पहा. त्या माध्यमातून मी तुम्हाला नक्कीच योग्य मार्गदर्शन करू शकेल. पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. अधिकाधिक तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आणि आपल्या चॅनलवरचे अनेक व्हिडिओज अपलोड केलेले आहेत ते शेअर करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.